नमस्कार, मी सागर जगताप, global Marathi News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही मागास झालात ना तर अकरा विवाह आपापसातच ठरवूया, लक्ष्मण हाकेंचा मनोज जरांगेंना प्रस्ताव. ओबीसी नेते लक्ष्मण हाके म्हणाले, तुम्ही मागास झालात ना, कुणबी प्रमाणपत्राद्वारे तुम्ही ओबीसीत आला आहात, तर आता आम्ही आमच्यातील क्वालिफाईड पोरं सुचवतो. आता पहिले अकरा विवाह आपापल्यामध्येच ठरवूया. तुम्ही आमच्यात आले आहात, आता जातपात राहिली का? पाटील, शहाण्णव कोळी, क्षत्रिय तुम्ही राहिलेत का? त्यामुळे अकरा विवाह जाहीर करू, असा प्रस्ताव हाकेंनी बीडच्या शिंगारवाडीत जाहीर सभेत मराठा आंदोलक मनोज जरांगेंना दिला. मुंबई विमानतळावर मोठी दुर्घटना टळली, स्पाइस जेट विमानाचं चाक निखळलं. मुंबई तळावर शुक्रवारी दुपारी बारा सप्टेंबर स्पाइस जेटच्या क्यू फोर हंड्रेड विमानाचं इमर्जन्सी लँडिंग करण्यात आलं. यावेळी विमानाचं चाक निखळल्याचं समोर आलं. या विमानात पंच्याहत्तर प्रवासी होते, पण दुर्घटनेत कोणालाही दुखापत झालेली नाही. कांडला कांडला विमानतळावरून उड्डाण भरल्यानंतरच या विमानाचं चाक निखळलं गेलं असल्याचं समोर आलं आहे. पण स्पाइस जेटच्या पायलटनं सुखरूपपणे मुंबईत लँडिंग केलं आहे. बीडमध्ये पत्नीकडून पतीला लाथाबुक्क्यांनी मारहाण झालेली आहे. तिने अवघड जागी मार दिल्याने पतीचा जागीच मृत्यू झालेला आहे. बीडमधील आंबेजोगाईच्या क्रांतीनगर भागात कौटुंबिक वादातून पत्नीने केलेल्या मारहाणीत अवघड जागी मार लागल्याने पतीचा मृत्यू झाल्याची घटना बुधवारी म्हणजेच दहा सप्टेंबर रोजी घडलेली आहे. कैलास सरवदे वय वर्ष सदोतीस असे मृत पतीचे नाव असून घटनेप्रकरणी आरोपी पत्नी माया सरवदे हिच्यावर अंबेजोगाई शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मयत कैलासला दारू पिण्याची वाईट सवय होती. यावरून पती पत्नीत नेहमी वाद होत असल्याची माहिती आहे. दिल्लीतच नाही तर देशभरात फटाक्यावरती बंदी घातली जावी. सर्वोच्च न्यायालयाने शुक्रवारी दिल्ली एन सी आरमध्ये फटाक्यावरील बंदी संबंधित याचिकेवर सुनावणी करताना म्हटले की स्वच्छ हवा हा केवळ दिल्ली एन सी आरचाच नाही तर इतर शहरामधील नागरिकांचाही अधिकार आहे. भारताचे सरन्यायाधीश बी आर गवई म्हणाले, कोणतेही धोरण असो ते संपूर्ण भारताला लागू असले पाहिजे. आपण केवळ उच्चभ्रू दिल्लीसाठी धोरण बनवू शकत नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त एस टीच्या प्रमुख पंच्याहत्तर बस स्थानकावर मोफत वाचनालय सुरू करण्यात येणार असल्याची माहिती राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांनी दिली. मराठी भाषेस अभिजात दर्जा मिळवून देणाऱ्या पंतप्रधान मोदींच्या वाढदिवसानिमित्त मराठी साहित्याचा प्रचार आणि प्रसार करणारा वाचनकट्टा एस टी बस स्थानकावर निर्माण करून अनमोल भेट जनतेला देत आहोत, असे मंत्री सरनाईक म्हणाले.
मुंबईत मंत्रालयाजवळ पाण्याच्या पाईपलाईनमध्ये गळती सुरू आहे. वाहतूक कोंडी आणि बेस्ट मार्गात बदल करण्यात आलेला आहे. मुंबई शहरात चर्चगेट येथील मंत्रालय इमारतीच्या समोर पाण्याच्या पाईपलाईनसाठी गळती झाल्याची घटना समोर येत आहे. यामुळे परिसरात मोठी वाहतूक कोंडी झाली असल्याचे दिसून येत आहे. जल बांधकाम विभागाने तातडीने दुरुस्तीसाठी या ठिकाणी पथके घटनास्थळी तैनात केली आहेत. तसेच बेस्ट अधिकाऱ्यांनीही मंत्रालय परिसरात सेवा देणाऱ्या अनेक बस मार्गात बदल केले आहेत. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल झालेला आहे. शास्त्रज्ञांनी विकसित केले हवेपासून पिण्यायोग्य पाणी बनवणारे उपकरण. मॅसॅच्युसेट्स इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीच्या संशोधकांनी एक असे उपकरण विकसित केले आहे जे वीज किंवा फिल्टरशिवाय हवेपासून पिण्यायोग्य पाणी तयार करू शकते. पॅसिव्ह ॲटमॉस्फेरिक वॉटर हार्वेस्टर नावाचे हे तंत्रज्ञान वातावरणातील पाण्याची वाफ शोषण्यासाठी हायड्रोजेलच्या उभ्या पॅनलचा वापर करत असते. मी जरी अशिक्षित असलो तरी तुम्हाला रडकुंडीला आणले आहे. तुला मराठ्यांना आरक्षण मिळू द्यायचे नव्हते, पण त्या विचारावर मी पाणी फिरवले, अशा शब्दात मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी छगन भुजबळ यांच्या अशिक्षित टीकेला प्रत्युत्तर दिले आहे. शुक्रवारी दिनांक बारा रोजी अंकुशनगर येथील निवासस्थानी ते बोलत होते. मी जी आर काढला तरी त्यांना सुधारता येत नाही, ते पूर्णपणे पागल झाले आहेत, असेही जरांगे म्हटले आहे. लातूरमध्ये ओबीसी आंदोलकाची आत्महत्या, छगन भुजबळांनी घरी जाऊन केले कुटुंबियांचे सांत्वन. लातूरच्या भरत कराड या रिक्षा चालकानं ओबीसी आरक्षणाच्या चिंतेतून आत्महत्या केली आहे. त्यामुळे ओबीसी नेते तथा मंत्री छगन भुजबळ यांच्यासह आमदार धनंजय मुंडे यांनी आज बारा सप्टेंबर रोजी लातूरमधील वांगदरी भागात जाऊन कराड यांच्या कुटुंबियांची भेट घेत सांत्वन केले. यावेळी भरत कराड यांच्या मुलाच्या शिक्षणाची जबाबदारीही आपण घेत असल्याचं भुजबळ यांनी सांगितलं. तसंच आरक्षण वाचवण्यासाठी बलिदानाची वेळ आली असल्याचंही ते म्हणाले. नेपाळमध्ये भारतीय भाविकांच्या बसवर हल्ला आणि लुटमार, अनेक जण जखमी झाले आहेत. नेपाळमध्ये सुरू असलेल्या हिंसक आंदोलनादरम्यान काठमांडू येथे भारतीय भाविकांच्या बसवर हल्ला करण्यात आल्याची घटना समोर आलेली आहे. पशुपतीनाथ मंदिराचे दर्शन घेऊन परत येणाऱ्या भाविकांच्या बसवरती दगडफेक करण्यात आली आहे. हल्लेखोरांनी बसच्या खिडक्या फोडल्या आणि प्रवाशांकडून त्यांच्या बॅगा, रोकड, मोबाईल फोन आदी वस्तूंची लूट केली आहे. या घटनेत सात आठ भाविक पूर्णपणे जखमी झालेले आहेत. तुम्हाला कॉल येईल, उचलू नका, ब्लॉक करा. फोन करून छत्रपती संभाजीनगरात तरुणाची आत्महत्या.
छत्रपती संभाजीनगरच्या आविष्कार कॉलनीत एका तरुणीने रूममध्ये कोणी नसताना गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. निकिता पवार, वय वर्ष बावीस, मूळ राहणार वाळुंज अहिल्यानगर असं या आत्महत्या करणाऱ्या तरुणीचं नाव आहे. मम्मी, दादा, आजी, आजोबा मला माफ करा, तुम्हाला त्रास होईल अशी सुसाईड नोट लिहून तिनं आत्महत्या केली आहे. आत्महत्येपूर्वी तरुणीने कुटुंबियांना फोन करून त्यांच्या मोबाईलवर येणारा कॉल ब्लॉक करण्याची विनंती केली होती. मराठ्यांना कुणबी दाखले देण्यास कारवाई सुरू. आंदोलकावरील गुन्हे मागे घेण्याचाही निर्णय. मनोज जरांगे यांच्या आंदोलनानंतर सरकारने घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याचे निर्देश सर्व जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत. मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी या संदर्भामध्ये माहिती सांगितली आहे. आंदोलनावेळी पाच लाख रुपयांच्या खाली नुकसान झालेल्या मराठा आंदोलकावरील गुन्हे माफ करण्यात येणार आहेत असा निर्णय घेण्यात आलेला आहे. मराठा समाजातील युवकांना कुणबी दाखले देण्याच्या कार्यवाहीस सुरुवात झालेली आहे. नेपाळमध्ये आंदोलकांनी संसदेला लावली आग. नेपाळमध्ये भ्रष्टाचार आणि सोशल मीडियावरील बंदीविरोधात सुरू असलेल्या आंदोलनादरम्यान आंदोलकांनी संसद भवनाला आग लावली आहे. त्याचवेळी काही आंदोलकांनी अर्थमंत्र्यांचा पाठलाग करून त्यांना मारहाण केल्याचे वृत्त देखील आहे. रिपोर्ट्सनुसार नेपाळमध्ये आंदोलक आणि सुरक्षा कर्मचाऱ्यांमध्ये झालेल्या संघर्षात वीस जणांचा मृत्यू झालेला आहे. सांगलीत गणेश विसर्जन मिरवणुकीत भांडण सोडवायला गेलेल्या युवकाचा खून झालेला आहे. गाव बंदची हाक या ठिकाणी देण्यात आली आहे. अंकली, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथे गणेश विसर्जन मिरवणुकीत भांडण सोडवण्यास गेलेल्या तरुणाचा चाकूने भोसकून खून करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. शीतल धनपाल पाटील, वय वर्ष पंचवीस असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. गावकऱ्यांनी गाव बंद ठेवून खुनाच्या घटनेचा निषेध केला आहे. या प्रकरणी सांगली ग्रामीण पोलिसांनी ब विकास बंडू घळगे, क्षितिज उर्फ अप्पा कांबळे, आदित्य शंकर घळगे यांना अटक केली आहे.